नमस्कार मंडळी, सोनाली's किचन कुकिंगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग बघूया आजची काय रेसिपी आहे ते. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आजच्या स्पेशल डिशचं नाव आहे फणसाची भाजी. बहुतेक फणस हा दिवाळीनंतर म्हणजेच हिवाळ्यात बाजारात विकायला येतो, पण आपल्याला पिकलेल्या फणसाची नाही तर कच्च्या फणसाची भाजी करायची आहे. इथे मी कच्च्या फणसाची भाजी कशी करायची हे दाखवणार आहे. चला तर मग. चला तर मग रेसिपीकडे वळूया. सर्वात प्रथम मी इथे 500 ग्रॅम फणस घेतलेले आहे. म्हणजेच हे फणस कवळं आहे तरी याची भाजी पण खूप छान लागते. सर्वात प्रथम हाताला आणि सुरीला तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि फणस कापताना झिगझॅग कटरच्या सुरीनेच कापायचे आहे, त्यामुळे पटकन कापले जाते. तर बघा तुम्ही मी कशा पद्धतीने कापत आहे ते. सर्वात प्रथम त्याचे देठ कापून घेणार आहेत. अशा पद्धतीने देठ कापून घ्यायचे. त्यानंतर त्याचे छोटे छोटे म्हणजे मधून 2 ते 3 भाग करायचे आहे फळाचे. मी दाखवते तशा पद्धतीने व्यवस्थित फळ कापून घ्यायचं आहे. आणि शक्यतो फणस, शक्यतो म्हणण्यापेक्षा फणस हे काळं पडतं कापल्यानंतर, त्यामुळे बाजारातून आणताना लिंबू लावलेलं कापलेलं फणस आणलं तरी चालतं. अशा पद्धतीने मी त्या फणसाचे 3 काप करून घेतलेले आहे आणि ते हळूवार आणि नाजूकपणे कापायचे आहे. आणि कापल्यानंतर हे फळ काळं पडतंच, म्हणजेच थोडासा कलर चेंज होतो, पण घाबरण्याचे काही कारण नाही. ते खूप चिकट असल्यामुळे त्याचा रंग काळा होऊ शकतोच, म्हणजेच चेंज होऊ शकतो. अशा पद्धतीने त्याचे साल काढून घ्यायचे आहे. मी इथे साल काढून घेते आहे, ते पण हळूवार काढायचे आहे. सुरी हाताला लागता कामा नये, कारण त्याचे साल थोडेसे अवघड असते, म्हणजे कठीण असते, ते सहजासहजी निघत नाही. पण प्रयत्नांती परमेश्वर, म्हणजेच हळूवार काढल्यानंतर ते व्यवस्थित निघतं.
अशा पद्धतीने साल काढून घ्यायचे आहे. मी इथे सर्व फळाच्या साली काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर त्यामधला कोंब म्हणजेच ते कापून घ्यायचे आहे आपल्याला व्यवस्थितपणे. असा फळाचा कलर चेंज होऊ शकतो, त्यामुळे घाबरण्याचे कारण नाही. त्यानंतर हे फळ मी बारीक फोडीमध्ये कापून घेतलेले आहे. अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे. त्यानंतर ते तुम्ही वाफून घेतलं तरी चालेल, पण मी इथे उकडून घेणार आहे, म्हणजेच थोडीशी गरम पाण्याने वाफून घेणार आहे. चला तर मग आपल्या पद्धतीने पाणी टाकून त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इतकं पाणी टाकून मीठ टाकून घेत आहे. त्यानंतर गॅसवर ठेवून द्यायचं आहे ते. 15 ते 20 मिनिटात हे फळ तयार होतं, म्हणजेच मऊ होऊन जातं, भाजी योग्य होऊन जातं. त्यामुळे काही टेन्शन नाही आहे जास्त शिजण्याचं वगैरे वगैरे. त्यानंतर चला मग फोडणीची तयारी करूया. मी इथे साहित्य घेतलेले आहे. सर्वप्रथम हळद, लाल तिखट, जिरेपूड, धनेपूड, गरम मसाला, 2 कांदे आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे. हे व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने चिरून घेत आहे. तुम्ही उभे चिरले तरी चालतील. आणि लसूण पण घ्यायचा आहे. लसूण तर खूप महत्त्वाचा घटक आहे आपल्या भाजीमधला, त्यामुळे चव छान वाढते भाजीची. चला तर मग इकडं आपलं फळ तयार झालेलं आहे, म्हणजेच आपली भाजी करण्यासाठी योग्य झालेलं असेल की नाही बघूया. हे आपले फोडी तयार झालेले आहे भाजीसाठी. अशा मऊसूत करून घ्यायच्या आहे. त्यानंतर चला मग फोडणी देऊया भाजीला. मी इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. इथे 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये बारीक केलेला लसूण टाकायचा आहे. लसूण तुम्ही ठेचून टाकला तरी चालेल. तो व्यवस्थित ब्राऊन होऊन द्यायचा आहे. त्यानंतर त्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. कांदा पण व्यवस्थित मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला इथे. व्यवस्थित कांदा मऊ करून घ्यायचा आहे. आपला कांदा इथे मऊ झालेला आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे कांद्यामध्ये आणि टोमॅटो व्यवस्थित फोडणीमध्ये शिजवून घ्यायचा आहे, म्हणजेच मऊ करून घ्यायचा आहे.
इथे टोमॅटो मऊ झालेला आहे, त्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. मी इथे धना पावडर, जिरा पावडर टाकलेली आहे. त्यानंतर लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, गरम मसाला पण टाकून घ्यायचा आहे, हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. हे सर्व मसाले एकत्र करायचे आहे. फोडणीमध्ये व्यवस्थित मसाले तळून घ्यायचे आहे, म्हणजेच व्यवस्थित फ्राय होऊन द्यायचे आहे. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स झाल्यानंतर गाळलेले फळ म्हणजेच फोडी टाकून घ्यायच्या आहे फणसाच्या. मसाला एक ना एक फोडीला लावेपर्यंत म्हणजेच लागेपर्यंत व्यवस्थित फोडणी हलवून घ्यायची आहे, म्हणजेच व्यवस्थित फणसाचे फोडी हलवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सर्व फोडींना मसाला लागलेला आहे. त्यानंतर इथे 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजेच फोडी थोड्याशा वाफेनी होऊन जाणार आहे. इथे 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत. चला तर मग बघूया फोडी झालेल्या आहेत की नाही. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकली तरी चालेल. आपली भाजी तयार आहे. चला तर मग बघूया सोनाली's किचन स्टाईलने. अशाच नवनवीन रेसिपींसाठी सोनाली's किचन कुकिंगला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पण करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा.